सुविचार. स्वागत आहे तुमच्या आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सुरुवात करणार आहोत नवीन एका टॉपिकवर. ढगाला ओझे झाले की पाऊस पडतो आणि मनाला ओझे झाले की अश्रू येतात. प्रत्येक वेळी एकाच बाजूने दिसणार तर चुकीचे दिसतील, कदाचित दुसऱ्या बाजूने सगळे गैरसमज दूर होतील. ज्यांना आपल्याशी बोलायला वेळ नाही ते आयुष्यभर काय घंटा साथ देतील. इतिहास साक्ष आहे, खवळलेल्या समुद्राचा आणि शांत दिसणाऱ्या माणसाचा कधीही नाद करू नये. नावापुरती माणसं, गरजेसाठी नाती आयुष्यात नसलेली बरी. चेहरा सुंदर असला म्हणजे माणूस सुंदर असे असे नाही, त्यासाठी मन सुंदर असायला हवे हवे. आज एवढे आज आजचा व्हिडिओ इथेच थांबूया.